आपण आपल्या पाड्यामध्ये फक्त हळदी कुंकू करणं किंवा असं डान्सचा प्रोग्राम करणं किंवा कोणाला तिकडे शिर्डीला घेऊन जाणं याला विकास नाही म्हणत.
मग कुठेतरी हे लाड
कंपनीमध्ये जायचं, कमिशन घ्यायचं, मग स्वतःचीच माणसांना तिकडे कॉन्ट्रॅक्टवरती लावणं आणि जे आपले वॉर्डमधले जे माणसं आहेत, जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार लावायची गरज आहे, ते करत नाहीये ते. मग हा विकास कुठला? इकडे शिंदे गटामध्ये आहेत, मग इकडे मशाल गटामध्ये आहेत, मग इकडून शिंदे गटामध्ये जातात, कोणी बीजेपी मधून जाते. आता माझे प्रतिस्पर्धी तर आता जस्ट 2-1 महिन्यापूर्वी बीजेपी मध्ये गेलेले आहेत.
बरोबर.
तर त्यांना खरोखर विकास करायचा ही त्याची इच्छा आहे असं वाटत नाहीये. विकासाच्या नावावर त्यांचं दुसरंच काहीतरी हेतू आहे, कारण त्यांना स्वतःलाच माहिती नसते.
का नाही समजत?
ही जी अक्कल आहे किंवा ही जी बुद्धी आहे हे ऍडवाइस कोण देऊ शकतं? जे शिकलेले उमेदवार आहेत तेच फक्त लोकांना देऊ शकतात. पण आपल्या इकडच्या वॉर्डमधल्या व्यक्तींना ते समजत नाहीये. त्यांना ते डोक्यात टाकणं एवढं कठीण झालेलं आहे, कारण इकडे फक्त पैसा चालतो.
नमस्कार, आता आपण पालघरमध्ये उपस्थित आहोत. तर पालघरच्या जवळच्या भागामध्ये शहरी भागाच्या हा भाग वॉर्ड नंबर 2 शहरी भागाच्या किती जवळचा असला तरी एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे की खरंच या भागामध्ये विकास झालाय का? हा विकास फक्त कागदोपत्री आहे की तो ग्राउंड लेवल पर झालाय? हा एक मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित राहतो. आपण वॉर्ड क्रमांक 2 मध्ये उभे आहोत आणि येणाऱ्या काही दिवसांमध्येच पालघरमध्ये नगर परिषद निवडणुका होणार आहेत. प्रत्येक पक्षाचे नगराध्यक्ष ठरलेले आहेत आणि नगरसेवक देखील ठरलेले आहेत. वॉर्ड क्रमांक 2 मध्ये या ठिकाणी जे आहेत ते उबाठा गटाच्या शिवसेना उबाठा गटाच्या प्रीती भानुशाली मॅडम उभे आहेत. त्याचबरोबर देवेंद्र भोयेजी हे उभे आहेत आणि या दोघं आता मिळून कामगिरी करणार आहेत. उमेदवारी आता पक्षाने दिलेली आहे, परंतु त्यांचे विकासाचे विचार काय आहेत, आतापर्यंत काय कामं नाही झाली आणि मागच्या जे कोणी नगरसेवक होते त्यांनी ह्या परिसराचा भकास केला की विकास केला हे देखील आपण जाणून घेऊया. मॅडम नमस्कार. सगळ्यात आधी तुम्हाला विचारेन की काय परिस्थिती होती परिसराची, इतकी वर्ष विकास का नाही झालाय?
नमस्कार, माझं नाव आहे प्रीती दशरथ भानुशाली. मी व्यवसायाने वकील आहे आणि वॉर्ड नंबर 2 मधून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून मी प्रतिनिधित्व करीत आहे. आता मी या नगरसेवक म्हणून या पदासाठी मी उमेदवारी अर्ज भरला. माझं कारण फक्त एवढंच होतं का मी राहणारी इकडची, तर मला असं वाटत होतं का आपला वॉर्ड काहीतरी सुधारावा आणि जे चालू आहे ती प्रणाली आणि ती सिस्टम थोडी बंद व्हावी आणि जर आपल्या वॉर्डचा विकास व्हावा. फक्त या कारणासाठी मी नगरसेवक म्हणून या पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आता मी 8-10 दिवसापासून जे मी फिरत आहे आणि इकडे तिकडे मी सगळा सर्वे करत आहे, तर मी बघत आहे की आपला वॉर्ड खूपच मागास वर्ग झालेला आहे. म्हणजे इकडे आपण जर बघितलं तर गटारची व्यवस्था नाहीये, रस्ते जर बघितले तर रस्ते गल्ली बोळ्यामध्ये रस्ते बनवलेले नाहीयेत, मच्छरचे प्रॉब्लेम आहेत. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर पाणी, लोकांना पाणी सगळ्यात महत्वाची जी प्रॉब्लेम्स आहे म्हणजे पाणी, एवढं स्लो पाणी येतं का लोकांना असं वाटतंय की आम्ही ह्या पाणीमध्ये काय कसं आम्ही जगायचं, कसं आम्ही दैनंदिन आमचं जे काय धुणं पिणं जे काय कामं आहेत ते आमचं एवढ्याशा पाणीमध्ये कसं होणार.
दुसरी गोष्ट आहे, इकडे लाईटचं पण जर बघितलं तर लाईटचा पण इश्यू आहे. शुक्रवारच्या दिवशी जी लाईट सकाळी जाते ती डायरेक्ट संध्याकाळी लाईट येते. लाईटची बिलं येतात भरपूर. आणि कुठे कुठलाही विकास जर बघितला तर विकास कुठलाही झालेला दिसत नाही. आणि अजून एक आहे का इकडे ना अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गाचे जे व्यक्ती आहेत, आता माझा जो वॉर्ड आहे 4318 वोटर्स आहे, त्यापैकी आपण जर बघितलं तर 2700 ते 2800 मागासवर्ग लोक आहेत. आणि त्यांना ना आपण समजवण्याचा केवढा प्रयत्न करतात, पण त्यांच्या डोक्यात ते म्हणजे जातच नाहीये. त्यांना विकासचा अर्थच माहिती नाहीये.
बरोबर.
त्यांना विकास म्हणजे काय, आता आमच्या अगोदरचे जे प्रतिस्पर्धी आहेत, माझे प्रतिस्पर्धी आहेत, नाही नाही आता जे माझे प्रतिस्पर्धी आहेत, हा, तर त्यांचं प्रतिस्पर्धी म्हणजे हे जे आता मी नावं नाही घेत, जे माझे अपोजिटचे आहे इतर पक्षांवाले, तर मी माझं म्हणणं एवढं आहे का आपण आपल्या पाड्यामध्ये फक्त हळदी कुंकू करणं किंवा असं डान्सचा प्रोग्राम करणं किंवा कोणाला तिकडे शिर्डीला घेऊन जाणं याला विकास नाही म्हणत.
तुषार भानुशाली. हो, देवेंद्र पहिले. अच्छा, ओके, इतर पक्षांमधले. हा. मग कुठेतरी हे लाडकी बहिणीसारखंच लॉलीपॉप आहे का जे आता दिलं जातं इतर पक्षांकडून?
नाही, माझं हा ते तसंच वाटतंय. कारण काय ना, हे सगळं आता बघा, नगरसेवक म्हणाला तर नगरसेवक म्हणजे काय, तर आपला जो वॉर्ड आहे त्याचे आपण सेवक आहेत. आपण त्यांचं काम एक प्रामाणिकपणे आणि निष्ठेने आपण तो वॉर्ड विकास करणं हे आपलं कर्तव्य आहे.
बरोबर.
पण ते न करता आपण फक्त हे सगळं धांगडधिंगा करणं आणि सगळं मजावालं काम करणं, कंपनीमध्ये जायचं, कमिशन घ्यायचं, मग स्वतःचीच माणसांना तिकडे कॉन्ट्रॅक्टवरती लावणं आणि जे आपले वॉर्डमधले जे माणसं आहेत, जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार लावायची गरज आहे, ते करत नाहीये ते. मग हा विकास कुठला?
मागच्या टर्म मध्ये जे आहे ते तुषार भानुशाली या ठिकाणी नगरसेवक होते, तर ते आधी शिवसेनेमध्ये होते, म्हणजे एका बाजूला लोकांची पसंती शिवसेनेला आहे, परंतु त्यानंतर ते शिंदे गटात गेले. शिंदे गटामध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्री होते तेव्हा शिंदे, त्यांच्याकडे एवढी पॉवर होती, मग का अजून पण परिसर कुठेतरी मागासलेला आहे?
आता बघा, माझं असं म्हणणं आहे का व्यक्तीला जर विकास करायचा असेल तर गट बदलण्याची काही गरज नाहीये. आता मी ज्या गटातून आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून आहे आणि माझं मशाल म्हणून चिन्ह आहे, तर आता असा पिरियड आलेला आहे का ते हे मशाल म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं भले कमी असं लेखलं जाते की बाबा आता हिटमध्ये नाहीये, पण अगर जर आपल्याला विकास करायचा असेल तर आपण अपक्ष उभं राहून पण करू शकतात किंवा आपण जे आपल्याला चिन्ह पाहिजे त्या चिन्हावरनं उभं राहून सुद्धा करू शकतात. तर आता एका बाजूला जर बघितलं तर एक थोड्या कालावधीसाठी इकडे शिंदे गटामध्ये आहेत, मग इकडे मशाल गटामध्ये आहेत, मग इकडून शिंदे गटामध्ये जातात, कोणी बीजेपी मधून जाते. आता माझे प्रतिस्पर्धी तर आता जस्ट 2-1 महिन्यापूर्वी बीजेपी मध्ये गेलेले आहेत.
बरोबर.
तर त्यांना खरोखर विकास करायचा ही त्याची इच्छा आहे असं वाटत नाहीये. विकासाच्या नावावर त्यांचं दुसरंच काहीतरी हेतू आहे असं सर्वांगीण दिसतंय मला.
मॅडम, कुठेतरी आता वोट चोरीचा मुद्दा आहे, त्यानंतर लाडकी बहीण सारख्या योजना आहेत की लोकांना भुलवण्यासाठी, मग आता इतर आता जसं उबाठा झालं, काँग्रेस झालं किंवा शरदचंद्र पवार गट झालं, हे जितके गट आहेत हे तितक्या लेवलला जाऊन जे आहेत ते पैसे वाटत नाहीत आपण म्हणू शकतो, किंवा वोट बँक चोरीचा मुद्दा घेत नाहीत. परंतु भाजपाकडून किंवा शिंदे गटाकडून असं होतं आणि विरोधक त्याच्यावर टीका करतात. मग इथे पण असं जर झालं तर कसं मग ठाम लागेल म्हणजे इतर पक्षांचा?
नाही नाही, आता माझं तर असं म्हणणं आहे का हे लाडकी बहीण योजना वगैरे आहे, हे पण सगळं जसं तुम्ही म्हणतायत तसं चॉकलेट देतायत खाली लोकांना. लोकांचेच पैसे आहेत, इकडून पैसे घ्यायचे आणि तिकडून लाडकी बहीण योजनाचं हे करायचं, इकडे टॅक्सचं काय हे करतात, म्हणजे जे जे काय काय आहेत लोकांकडनं इकडून पैसे घ्यायचे आणि इकडे द्यायचे, म्हणजे ते काय सरकार स्वतःच्या तिजोरीतनं काही पैसे देत नाहीये.
देवेंद्र फडणवीस पण आज येऊन गेले पालघरमध्ये.
तर त्यांचं ते मॉब त्यांना दाखवायचं आहे, त्यांना दाखवायचं की आमची ताकद किती आहे. पण ताकद ही फक्त आपला मॉब दाखवून ताकद होत नाहीये, तर आपल्याला खरोखरचा विकास व्हायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस सरांना सांगायला पाहिजे होतं की आपण ईस्ट पालघर ईस्टमध्ये आले असते ना, तर इकडची खरी परिस्थिती काय आहे, इकडची लोकं कशी राहतात, इकडे कसे लोकांना शिक्षण नाहीये, लोकांचं राहण्याचं ठिकाण नाहीये, लोकांना घरकुल योजना काय आहे ते माहिती नाहीये. आता मी स्वतः वकील आहे आणि इकडे सरकारी जमिनी आहेत, इकडे सरकारी जमिनी आहेत. या सरकारी जमिनी अजूनपर्यंत जे नगरसेवक झालेले आहेत त्यांनी लोकांना हे समजवणं गरजेचं होतं का सरकारी जमिनी जर 1500 चौरस फुटाचं आपलं घर असेल आणि ते अतिक्रमण 2011च्या पूर्वीचं असेल तर आपण असा अर्ज करून ते घराखालची जागा म्हणजे घरपट्टी आणि आपले जे लाईट बिल वगैरे लावून घराखालची जागा जी आहे त्याचा आपण प्रॉपर्टी कार्ड बनवू शकतो.
बरोबर.
म्हणजे आपल्या मालकांना आपली मालकी येऊ शकते त्या घरावर. तर आता समजा हे जे आपले आदिवासी बंधू किंवा आपले इतर जे अतिक्रमण केलेली माणसं आहेत ते जे राहतात आणि समजा ही जागा संपादन केली, जसं वाढवण पोर्टमध्ये जशी जागा संपादन केले, ही जर जागा गव्हर्नमेंटनी संपादन केले तर त्यांना 5 पट मोबदला मिळू शकतो. पण हे सांगणारे अगोदरचे कोणी काय सांगितलंय, कोणी काय समजवतं? नाही समजवत. का नाही समजवत?
का नाही समजवत?
कारण त्यांना स्वतःलाच माहिती नसते. ही जी अक्कल आहे किंवा ही जी बुद्धी आहे हे ऍडवाइस कोण देऊ शकतं? जे शिकलेले उमेदवार आहेत तेच फक्त लोकांना देऊ शकतात. पण आपल्या इकडच्या वॉर्डमधल्या व्यक्तींना ते समजत नाहीये, त्यांना ते डोक्यात टाकणं एवढं कठीण झालेलं आहे, कारण इकडे फक्त पैसा चालतो. आणि अगोदरच्या सगळ्या लोकांनी किंवा आता पण जे आहेत माझे प्रतिस्पर्धी त्यांनी फक्त पैशाच्या जोरावर त्यांनी लोकांना विकत घेणं, वोट्स विकत घेणं एवढीच फक्त त्यांची टेंडन्सी आहे.
शेवटचा प्रश्न विचार, मग आता तुम्ही म्हणालात की असा पैसा चालतो, मग आता तुम्ही कसं लोकांना अवेअर कसं करणार आहे?
आता बघा मॅडम, मी स्वतः वकील आहे, पण मला असं वाटतंय की आपला वॉर्ड सुधारायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून मी घरोघरी प्रत्येकाच्या घरी गेलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर एवढा मोठा वॉर्ड असताना मी डोर टू डोर सगळ्यांना हात जोडून मी माझं जे काय मी वकील म्हणून करू शकते ते मी समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सगळ्यांना तेच सांगितलेलं आहे की आपलं जे एक मत आहे, अगर जर तुम्ही पैशाने तुम्ही विकत घेत विकले गेले तर तुम्हाला 5 वर्ष तुम्हाला अन्याय सहन करावा लागेल.
बरोबर.
जर तुम्हाला अन्याय सहन करायचा असेल तर ती तुमची इच्छा आहे, पण तुम्हाला जर वॉर्डचा विकास करायचा असेल तर चांगले उमेदवार निवडणं हे तुमच्या हातात आहे आणि त्याचं तुम्ही
सोनं करू शकता ही संधीचं.
सोनं करू शकतात. बस माझी एवढीच इच्छा आहे. मी लोकांना सगळ्यांना विनंती करते का आपण पैसे आणि हे सगळं पैसे आणि सगळं जे लोभ आहेत त्याच्या मागे न जाता जरा एक सामंजस्याने जरा विचार करून मतं द्या. आणि इकडचे बघा, आपण जर मॅडम जर बघितलंय, समोरच आपण जर बघितलंय बघा, रस्ता बघा कसा दिसतोय तो, हा रस्ता बघा कसं ओपन आहे. इकडे गटर जे आहेत ते क्लोज गटर असणं गरजेचं होतं, पण तसं न असता इकडे मच्छरची समस्या आहे, गटर ओपन आहे, लहान लहान मुलं खेळतायत, कुठे प्लेग्राऊंड नाहीये, कुठे आपल्याला जर काहीतरी सार्वजनिक कार्यक्रम करायचा असेल, गणपतीचा प्रोग्राम, कुठला काय प्रोग्राम करायचा असेल, कुठेही काय हॉल नाहीये, कुठे लग्न समारंभासाठी काही नाहीये. काय विकास म्हणजे काय काय केलंय त्यांनी, मला तर काहीच कळत नाहीये. बस तेच विकास, तोच विकास मला करायची इच्छा आहे, म्हणून मी आता आपल्या वॉर्डमध्ये नगरसेवक म्हणून आलेली आहे.
आपल्यासोबत शिवसेना उबाठा गटातून आणखी एक उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर देवेंद्र भोयेजी, त्यांच्याशी आपण बोलूया की त्यांचा विकासाचा विचार काय आहे. देवेंद्रजी, काय सांगाल, विकास म्हणजे तुम्हाला जर तुम्हाला संधी मिळतेच या निवडणुकांमध्ये तुम्ही जिंकता, तसं आता मॅडमनी बरेच मुद्दे हे सांगितले. सुशिक्षित एक उमेदवार असणं किती गरजेचं आहे, ज्या वॉर्डाला लाभलं नाही त्याच्यामुळे अनेक विषय प्रलंबित राहिले. प्रॉपर्टीचे मुद्दे होते, सिव्हिल मुद्दे होते, लोकांना कळलेच नाही आणि लोक जे हा परिसर होता तो मागासलेला राहिला. तर काय सांगाल तुमच्या दृष्टीने आता विकास म्हणजे तुम्ही पहिल्या प्रायोरिटीवर कोणती कामं करणार आहात?
मॅडम, पहिली प्रायोरिटी म्हणजे आमच्याकडे गटार, इतके मच्छर होतात, त्याच्यावरती काहीतरी उपाय, त्याच्यासाठी प्रयत्न करू. पाणी पाणी बोललं तर पाणी म्हणजे एवढी विचित्र परिस्थिती आहे का पाण्यामध्ये जंतू पण सापडलेले आहेत आणि त्यांचे व्हिडिओ पण आहेत आमच्याकडे.
बरोबर.
गढूळ पाणी, लोकांना त्रास होतो. त्याच्यावरती आता एकच पंप आहे तिकडे, एक पंपावरती काय होणार आहे? पूर्ण पूर्ण पालघर नगर परिषदमध्ये पाणी जाते, त्याच्यानं ग्रामपंचायतमध्ये पण ठिकाणाच पाणी जाते.
तिकडनंच पाणी जातं.
पाण्यात
पालघर तुम्हाला माहित असेल तर पालघर जो आहे हा अख्ख्या तालुक्याला पाणी पुरवतोय, पण आज पालघरमध्ये पाण्याची कमतरता आहे. तर तुम्हाला ना वाटतं वॉर्डासाठी असं काहीतरी केलं का पाणी तिथे भरपूर असलं पाहिजे?
तेच प्रयत्न करणार आम्ही. आम्हाला ते प्रयत्न करायचेच आहेत पूर्णपणे आणि त्याच्यासाठी जेवढा प्रयत्न करता येईल. आता नगराध्यक्ष पण निवडून आले आमचे, तर अजून मजा येईल, काम करणारा पण मजा येईल.
नगराध्यक्ष उत्तम पिंपळे आधी पण नगराध्यक्ष होते, त्यामुळे त्यांचा जो आहे तो अभ्यास या विषयातला जास्त आहे, राजकीय विषयातला. पण तुम्हाला विचारेन की आता इथे जे काही चाललेलं आहे, आता तुम्ही म्हणालात की मगाशी की वोटमध्ये पण घपलेबाजी झालेली आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
आता ह्याच्यामध्ये माझ्याकडे सर्व पुरावे आहेत, जे पुरावे 120 मतदार जे कोकणेर, सागावा, त्याच्यानंतर अजून तांडेलपाडा इकडचे मतदार आहेत, हे इथे आले कसे, हे टाकले कोणी?
हे विरोधकांची पूर्ण जुमलेबाजी आहे आणि वोट चोरी म्हणजे हेच झालं. आमच्याकडे आता मी समजा मी निवडणुकीत उभा आहे नगरसेवक पदासाठी, तर मी समजा 10 मतांनी पडलो, मला 10 मतं कमी पडली, तर ही मतं त्यांना गेली तर शेवट माझा विजय ह्याच्यामध्ये हा प्रश्नच येत नाही.
म्हणजे तुम्हाला भीती आहे वोट चोरीची की वोट चोरी होऊ शकते?
ह्याच्यावरती निवडणूक आयोगाने लक्ष द्यावे. दुसरं मला तुमच्याकडनं हीच अपेक्षा आहे.
पण जेव्हा ही लिस्ट झाली तेव्हा कुठेतरी हे समजलं गोड बंगाल, मग तुम्ही त्यावेळेस विरोध का नाही केला?
त्यावेळेला मॅडम ह्या गोष्टी समजल्याच नाही की ही लोक राहतात कुठे. आम्हाला वेळच दिला नाही. आम्हाला फक्त 3-4 दिवस, 3-4 दिवस आम्ही आमच्या लोकांचे फॉर्म भरण्यात घालवले. त्यांना शोधणार कुठे?
बरोबर. मग आता काहीच दिवस राहिलेत प्रचाराचे, तर आता काय संदेश द्याल लोकांना, काय सांगाल?
लोकांना आमचा एकच संदेश असेल, ज्या गेल्या टर्मचे जे नगरसेवक होते, 2 नगरसेवक होते, एक तुषार भानुशाली सर आणि एक मोना मिश्रा मॅडम, ह्यांनी जी कामं केली त्याच्यावरती म्हणजे काही हेच नाही. त्यांनी काय कामं केली ते आम्हाला माहिती आहे. आम्हाला जी कामं करायची आम्ही करून दाखवू. आम्हाला गटार झाले, रस्ते झाले, लोकांना पाण्याची सुविधा झाल्या, ॲटलिस्ट एक गावामध्ये एक मंदिर सुद्धा, समाज मंदिर सुद्धा बांधता आलं नाही त्यांना, कधीच नाही केलं.
बरोबर.
गावामध्ये एवढा मोठा 4318 एवढे लोक राहतात, मतदार आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन बघितलं तर कमसे कम 10,000 लोक राहत असतील. त्या लोकांसाठी काहीच करू नाही शकले हे. त्यांनी हे सर्व करायचा प्रयत्न आम्हाला पूर्ण प्रयत्न करायचा आहे आणि आम्ही करून दाखवणार आहे.
मग आता हे सगळं करायचं.
फक्त आम्हाला एकदा जनतेने सपोर्ट करावा हीच अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
धन्यवाद. जसं की आपण पाहिलं की शहराच्या जरी बाजूला हा मतदार संघ असला तरी पण कुठेतरी ह्याचा विकास किती धीम्या गतीने सुरू आहे. एका बाजूला पैसे खाणं, मतं खाणं हेच सुरू आहे आणि जर आपण परिसर बघितला तर उघडी गटारं, त्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी कोणतंही एक परिसर नाहीये, समाज मंदिर नाहीये. मग नेमकं सत्तेमध्ये राहून विरोधकांनी जे आत्ताचे सत्तेमध्ये आहेत आणि ह्यांचे विरोधक आहेत त्यांनी केलं काय, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. पाहण्यासारखं असेल जर उबाठाला इथे संधी मिळते तर काय बदल होतात आणि या परिसराचा जो शहरी भागातला परिसर तो खरंच शहरी भागासारखा दिसतो का? धन्यवाद.